2 सप्टेंबर रोजी मराठ्यांच्या आरक्षणासाठी निघालेला GR, खरं तर हा आरक्षणाचा GRच नाही आहे मुळात. ज्या लोकांकडे कुणबीच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळण्यासाठीचा एक GR सरकारने काढलेला होता. परंतु या GR विरुद्ध आता OBC समाजाकडून त्याला विरोध होतोय आणि त्यातल्या त्यात लक्ष्मण हाकेंकडून या GR विरुद्ध मोठं आंदोलन उभं करण्याची तयारी चालू आहे. लक्ष्मण हाके यांच्या काही ठिकाणी सभा होत आहेत आणि आता या सभेंना जी गर्दी जमतीये आणि या सभेमध्ये लक्ष्मण हाकेंनी जी लाईन पकडलेली आहे त्यावरून कुठेतरी असं निदर्शनास येतंय की येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाके यांना प्रतिसाद वाढत जाईल. ज्या पद्धतीने आणि ज्या मार्गाने आणि ज्या वक्तव्यातून ते गर्दी जमवण्याचा प्रयत्न करतायत त्यातून हे लक्षात येते की त्यांचा प्रतिसाद वाढणार आहे. परंतु हा वाढणारा प्रतिसाद खरंच मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठीचा GR रद्द करू शकेल का, हा त्याच्या मागचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि नेमकं याच प्रश्नाबद्दल आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करायची आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यात आधी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक नक्की करा. चला तर मित्रांनो, लक्ष्मण हाके मराठ्यांचा GR खरंच रद्द करू शकतील का, यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, लक्ष्मण हाके या नावाच्या आधी जी एक पदवी लागते ती आहे प्राध्यापक. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे कोणत्या महाविद्यालयात प्राध्यापक आहे हे कोणीही सांगू शकत नाही, कारण ते नाहीच आहेत. कधी काळी 2-1 वर्ष काहीतरी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर एका महाविद्यालयामध्ये नोकरी केलेली होती आणि त्या बेसिसवर ते प्राध्यापक हे जे बिरुद आहे ते मिरवत असतात, परंतु आजच्या घडीला ते कुठेही प्राध्यापक नाही. त्याच्यानंतर लक्ष्मण हाके एकदा दारू पिऊन पकडले गेले होते पुण्यामध्ये. वाल्मिक कराडांसोबत जेवताना ते एकदा सापडलेले होते आणि अशा बऱ्याच वादग्रस्त गोष्टी, कधी पैसे घेतानाचे त्यांचे व्हिडिओ समाज माध्यमांवरती वगैरे दिसत असतात. एकूणच सुपारीबाज असं लक्ष्मण हाकेंना सुरुवातीच्या काळापासून म्हटलं जात होतं. परंतु लक्ष्मण हाके यांनी सद्य परिस्थितीत तरी दृश्यम स्टाईल की होईना, परंतु ते ओबीसींचे नेते आहे हे आता कुठेतरी ओबीसी बांधवांच्या मनावरती डोक्यावरती बिंबवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याला कुठेतरी यश येताना दिसतंय. ते नेमकं कसं बघा, म्हणजे लक्ष्मण हाकेंना प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा निवडणुकीत उभे राहिले त्यांचे डिपॉझिट जप्त झालं.
आणि तरी सुद्धा हा व्यक्ती एकदम मांड थोपटून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उभं राहिला. याच्याबद्दल काही वाद नाहीये, कारण आंदोलन करण्याचा हक्क अधिकार घटना सर्वांना देते, ते लक्ष्मण हाकेंनाही देते. परंतु मनोज जरांगे यांच्या प्रत्येक आंदोलनाचं प्रति आंदोलन उभं करणं हा कार्यक्रम लक्ष्मण हाकेंनी लावला आणि हळूहळू हळूहळू का होईना, सुरुवातीला त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यांना विरोध झाला, बरेच वाद झाले, त्यांनी बरेच वादग्रस्त वक्तव्य केले, काही चुका त्यांच्याही होत्या, परंतु हळूहळू का होईना त्यांना प्रतिसाद आता वाढायला लागलाय. आणि काल परवाच्या 2-3 सभेंमध्ये त्यांनी जी लाईन पकडलेली आहे ती लाईन मात्र आता प्रचंड महत्वाची ठरते. ती नेमकी कोणती, तर त्यांनी ओबीसी बांधवांचा जो मोर्चा होता त्याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता. आजच्या 2 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वीचे काहीतरी ते मोर्चा असेल, आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता, तो हा होता की ॲट्रॉसिटीच्या विरोधात 58 मोर्चे काढणारे कोण होते? म्हणजे एकूणच मराठा समाजाचे कोपर्डीच्या जे बहीण, कोपर्डीची जी ताई होती तिची जी हत्या झालेली होती आणि त्याआधी बलात्कार झालेला होता, तर एकूणच त्यानंतर या प्रकरणामध्ये खरं तर जे काही आरोपी होते ते एका विशिष्ट जातीतून होते, ती माहिती बाहेर पसरली. नंतर त्या विरोधात म्हणजे पहिले कोपर्डीच्या ताईच्या याच्यामध्येच छत्रपती संभाजीनगरमध्येच पहिला मोर्चा निघालेला होता आणि अर्थात त्या घटनेचा प्रभाव त्या मोर्चावरती होता आणि त्यामुळे मराठा समाजाच्या काही मागण्यांसोबत ही एक मागणी त्या मोर्चांमध्ये सुरुवातीच्या फेजमध्ये होती, पण नंतर ती काढली होती. आणि अर्थात त्या मोर्चानंतर खुद्द शरद पवारांनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलेलं होतं की ॲट्रॉसिटीचा गैरवापर होतोय, म्हणजे त्यावेळच्या वर्तमानपत्रांमध्ये जे छापून आलंय ते अशा पद्धतीचं होतं. आणि नेमका हाच धागा लक्ष्मण हाकेंनी पकडलाय आणि त्यामुळे ते जे सध्या भाषणांमध्ये बोलताय, माझे दलित बांधव, माझे आदिवासी बांधव, म्हणजे लक्ष्मण हाकेंनी एक लाईन क्लिअर केलेली आहे की फक्त ओबीसी ओबीसी म्हणून जमणार नाही, त्या आंदोलनाला धार येणार नाही आणि त्यामुळे मराठा विरुद्ध इतर सगळे समाज अशा प्रकारचं एक चित्र निर्माण करण्याचं जे काही म्हणजे त्यांचं चाललेलं आहे आणि त्यांना कुठेतरी त्याच्यामध्ये यश येतंय. कारण आजचे जर त्यांचे जर तुम्ही व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की जे लक्ष्मण हाके आतापर्यंत फक्त पिवळा रुमाल गळ्यामध्ये घालून फिरत होते, त्यांच्या गळ्यामध्ये आता निळ्या रंगाचा रुमाल पण आलेला आहे. लक्ष्मण हाके एक निळा झेंडा सुद्धा घेऊन नाचताना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय. म्हणजे एकूणच काय, मराठा समाजाच्या विरोधामध्ये जर उभं राहायचं असेल तर फक्त ओबीसी बांधवांना सोबत घेऊन आपल्याला चालणार नाही. आपल्याला संख्यांची जुळवाजुळव करावं लागेल, आपल्याला विचारांची जुळवाजुळव करावं लागेल आणि मराठा विरोधकांची जुळवाजुळव करावी लागेल. आणि त्या अर्थाने त्यांनी एका बाजूला ओबीसी बांधव, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे नावं घ्यायचे, या समाजातल्या किती लोकांना आजपर्यंत प्रतिनिधित्व ओबीसी प्रवर्गाने दिलं, मायक्रो ओबीसींना आजपर्यंत काय मिळालं, हा चर्चेचा नाही संशोधनाचा विषय. परंतु त्याच्यासोबत आता ते दलित बांधवांना, ST बांधवांना आणि मुस्लिमांमधले ओबीसी बांधव असं ते वारंवार सांगतायत. म्हणजे एकूणच मराठ्यांच्या विरोधामध्ये SC, ST, OBC आणि मुस्लिमांमधले पण ओबीसी असा एकूण एक संघ बनवण्याच्या ते तयारीत आहे. आणि ते वारंवार लोकांना विचारताय की आपण किती टक्के होतोय, आणि त्यांचं जे गणित त्या याच्यात त्यांच्या भाषणात आपण जे ऐकतोय ते गणित जवळपास 80% चाललंय. म्हणजे फक्त 20% मराठा, ब्राह्मण, जैन, सिंधी वगैरे वगैरे सगळे मिळून 20% आणि बाकी 80% हा समाज आहे असं ते भासवत आहे. म्हणजे एकूणच दृश्यम पिक्चर बघूनच हाके साहेब बाहेर पडलेत की काय असा भास व्हावा अशा प्रकारचे वातावरण आहे. पण तरी सुद्धा त्यांना या गोष्टीमध्ये यश मिळतंय हे कोणी नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये ओबीसींचा जो मोर्चा निघणार आहे या घोषणेला या सगळ्या सभांमुळे एक ताकद मिळते आणि त्यामुळे ओबीसी बांधव नक्कीच मुंबईमध्ये जातील याबद्दल कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. आता ओबीसी बांधवांनी आंदोलन करू नये का? 100% केलं पाहिजे. आपणही ओबीसीच आहोत ना, बरोबर ना? म्हणजे अगदी आपल्यापासून सगळेच जण जवळपास सगळे ओबीसीच आहोत आणि काही जण आता बनतायत. परंतु असं जरी असलं तरी हे सगळे जण जर समजा तिथे जमले तर सरकारवरती एक दबाव निर्माण होऊ शकतो. परंतु हा GR आता या दबावातून रद्द होईल का हा आपला मुख्य प्रश्न होता. म्हणजे त्यांनी कसं जुळवतंय इथपर्यंत आपण आलो. आता GR रद्द होईल का तर ते नीट समजून घ्या. GR मराठ्यांना आरक्षण देणार आहे का? मुळीच नाही. GR मुळे मराठा समाज ओबीसीत चाललाय का? लक्ष्मण हाकेंनी हे म्हणून काही फायदा नाही, कारण GR तसं म्हणत नाही. GR स्पष्टपणे काय सांगतोय, हे लोक काय करतायत सध्या, छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, ते ॲडव्होकेट ससाने असतील, हे सगळे लोक काय सांगता, या GRचं वाक्य वाचा. आणि या GR मध्ये काय म्हटलंय की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबत म्हणजे इथे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देताय असं आहे. परंतु दादा हो, ती एक ओळ आहे. कुणबी प्रमाणपत्र कसं द्यायचं याची एक पूर्ण प्रोसेस दिलेली आहे आणि त्या प्रोसेसमध्ये स्पष्ट आहे. माझं तर म्हणजे हाकेंना चॅलेंज आहे की माझी नोंद नाहीये आणि लक्ष्मण हाकेंनी माझं ओबीसी प्रमाणपत्र काढून द्यावं. माझं हे खुलं चॅलेंज आहे. जर लक्ष्मण हाके असतील, भुजबळ असतील, ससाने असतील, जर हे म्हणतायत ना की मराठा समाजाला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळणार आहे, तर मी तुम्हाला असा एक मराठा व्यक्ती देतो ज्याची कुठलीही नोंद नाहीये, त्या व्यक्तीला छगन भुजबळ, लक्ष्मण हाके या सगळ्यांनी मिळून एक प्रमाणपत्र द्यावं. हे माझं खुलं चॅलेंज आहे, उघड उघड चॅलेंज आहे. आणि जर त्यांनी हे प्रमाणपत्र दिलं तर त्यांनी कोर्टातही जावं आणि मुंबईतही जावं. कारण बाबांनो, त्या प्रोसेसमध्ये स्पष्ट दिलंय ना की ज्याची कुणबी नोंद आहे. आता हे काय म्हणतात, ज्याची कुणबी नोंद नाही त्याला सुद्धा मिळणार आहे. कसं मिळणार आहे? तर त्याचा कोणी भावबंद जो आहे त्याने ॲफिडेव्हिट करून दिलं तर. आता हाके भुजबळ हे जर खरंच म्हणत असतील गावगाडा गावगाडा गावगाडा, तर त्या गावगाडा तुम्हाला थोडा जरी कळत असेल तर एका गावात एका आडनावाचे हे भाऊबंद असतात, ते एका समाजाचे असतात, ते एका जातीचे असतात, ते एक सूतक पाळतात. आणि जर असं असेल आणि म्हणून जर ॲफिडेव्हिट देऊन एखाद्याला जर सर्टिफिकेट मिळत असेल तर हे कोणत्या कायद्याने चूक आहे असं तुम्ही म्हणता? म्हणजे ज्या GR मध्ये मराठ्यांना काही मिळालंच नाहीये तो GR रद्द करण्यासाठी ओबीसी समाजाला इतकं वेठीस धरणे हे योग्य आहे का? हा एक प्रश्न ह्याच्यातून निर्माण होतो. आणि दुसरा प्रश्न हा होतो की हे खरंच रद्द होणार आहे का? तर हा GR खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेला आहे. आता भुजबळांचं कोर्टातलं प्रकरण पण आता चालू होतंय, त्याच्यामुळे भुजबळ आता शांत बसणार आहेत. त्याच्यामुळे हाके एकट्याच्या जीवावरती हा GR रद्द करू शकतील असं होणार नाही. कारण हा GR जर रद्द करायचा असेल तर याला मोर्चा काढायची गरज नाहीये. हा GR जर कायद्यानी नसेल बनलेला तर याला मोर्चा काढायची गरजच नाहीये. ओबीसींना एवढा सगळा पैसा खर्च करायला लावायची गरजच नाहीये. जर हा GR चुकीचा आहे तर हा कोर्टामध्ये चॅलेंज होतो आणि शासन निर्णय जर चुकीच्या पद्धतीने असेल तर कोर्ट त्याला नाकारतं.
आणि जर मग कोर्टामध्ये जर तुम्ही गेलेले आहात तर कोर्टाचा निकाल येईपर्यंत तुम्ही हा GR रद्द करा, म्हणजे तो GR योग्य आहे की अयोग्य आहे हे कोर्टाने ठरवण्याच्या आधी तुम्ही ठरवणं हा कोर्टाचा अवमान नाहीये का प्राध्यापक? हा मूळ प्रश्न आहे. त्याच्यामुळे लक्ष्मण हाकेंनी जुळवाजुळव केली आहे हे 100% खरं आहे. अर्थात ती जुळवाजुळव कशा पद्धतीने झालेली आहे, ती कशी झालेली आहे हे येणाऱ्या काळात सगळ्यांसमोर येईलच, परंतु आजच्या परिस्थितीत तरी जुळवाजुळव झाली आहे हे 100% खरं आहे. आणि त्यातून हा GR रद्द होईल का हा मूळ प्रश्न उभा राहतो. त्याचं उत्तर मात्र आजच्या परिस्थितीत तरी नाही असं आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्यात काय बदल होता ते आपण आपल्या व्हिडिओंच्या माध्यमातून बघतच राहू. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.